बरं, मी काय म्हणतो,
हां, बोला ना.
मी चाललोय नाईट ड्युटी.
हं.
दरवाजाची कडी बिडी आतून व्यवस्थित लावून घे.
हो.
हा, चालेल ना?
हं. चालेल.
येऊ येऊ का मग?
हां, या ना.
डब्यात काय दिलं आज? मा वांग्याची भाजी का?
वांग्याची भाजी.
मा आवडीचं कालवण आहे राव.
हं.
जाऊ का मग?
मग तुम्हाला आवडती म्हणून दिले ना.
हा, जाऊ का मग?
हां, जा ना मग.
चालेल मग, येतो.
जेवण केलं का पण तुम्ही पोटभर?
आता डबा ते पोरांमध्येच खाईना आता, इकडं काय टाइम नाही ना, मा टाइम होत आला ड्युटीचा.
हां, मग जा मग, साहेब वाट पाहत पाहत असतील.
पोरं बिरं कोण नाही घरी, तू एकटीच आहे, व्यवस्थित आतून कडी लावून घे.
अहो, त्याचं काय टेन्शन घेता हो तुम्ही.
नाही, पण शेवटी रात्रपाळी आहे. त्याचं काय.
हां, काय नाही काय नाही, मला कोणी खाणार नाही. असं बी कोण खात हो मला असं.
बरं बरं, चालेल चालेल मग, येऊ का?
हा हो, या. हं.
चालेल. बरं, मी काय म्हणतो माधुरी, कडी लावून घे बा का आतून.
हं. हो, घेईल ना.
हा, येऊ का मग?
हो, टेन्शन नका. हो, या. सांभाळून जा बरं का.
हा.
हं, ते अरे, कोणी बघितलं नाही ना.
नाही नाही, कोण पाहणार?
ते तुझे मित्र.
गेला का ड्युटीवर?
हां, गेला आता, आताच गेले.
कुठं काय दिसना?
हं?
काय दिसलं नाही.
अहो, हे काय इथून गेले ना. तुम्ही इकडं होते, ते तिकडनं गेले. ते रस्ता गेले.
हा का?
हां.
येऊ का?
पण
येऊ का?
या ना. कसं काय मग?
हम्म.
अहो, ऐका ना.
काय?
अहो. अहो, ऐका.
गेला गेला ना तू. काय बॅग? तू बॅग तर नाही विसरला ना घरी?
नाही, बॅग नाही. असं. हा, बहुतेक.
काय?
काय सांगता येत नाही, ते घेऊन जाता पण मग आज काही माहीत, मला माहितीच नाही. पण मग अहो, कोणी बघितलं नाही ना.
कोण येणार आहे आता?
ती बाई बा बघत होती ना.
कोणती?
ती शेजारची बाई समोर.
शेजारची?
ती तिकडली.
कोणती समोरची?
हं, तुम्ही पाहिलं नाही ना?
शिलाबाई?
हां.
ती शिलाबाईचं काय, ती माझ्याच हातात द्यावर.
काय म्हणत
मग त्याला काय, मी तिकडे चार वेळा जाऊन आलो आणि तू शिलाबाईचं सांगितलं. ये ना आता. कोण लाईट बंद करतो. Light light light. बस.
बस ना, काय बस. नवराचा टाइमपास करायचा.
हा, बसा ना खाली.
काय नाही, काय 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 असं सांग.
काय करायचं?
काय आता काय करणार नाही.
मग तिकडे चला रूमच्या त्या साईडला.
कोण आहे? कोण आहे?
तिकडे जाऊ ना.
तिकडं कुठं?
बाजूला.
गॅलरीमध्ये. येडं काय होतं? येडं गादी बिदी टाकेल.
ते बाई जर आले अचानक तर मग आवाज जातो मला.
काय आवाज जातो?
ते बाई चांगली नाही.
हळू बोल ना मग. त्याला काय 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 आवाज जाणार?
ते मनीषा चांगली नाही.
एवढा आवाज जाणार आहे की?
अहो आवाज जातो.
काय काय नाही.
तिकडे जाऊ ना.
कोण आहे?
अहो, ते आले ना, निघा ना लवकर.
अरे बाप. मी कुठं मी कुठं जाऊ?
अहो जा ना तिकडे बाथरूम मध्ये पळा. अहो हो जा निघा, दरवाजा लावा, दरवाजा लावून घे. थांबा इथंच, यायचं नाही बाहेर. अहो ते आले, म्हणजे मिस्टर आले ना. इथं गपचीप आवाज नाही करायचा. दरवाजा दरवाजा. हो थांबा. हा आले आले. हे चमकला काय झालं काय माहिती का?
काय बॅग राहिली ना माझी.
हा तुम्ही असेच या हो, मी घाबरून गेल्या ना.
अशीच आहे म्हणजे बॅग राहिली माझी.
काय मग घेऊन जायचे ना मग.
मग ते मला आता मावशीने सांगितलं म्हणून बॅग पहिली घेऊन ये म्हणून.
हो पण मग घेऊन जायचं ना मग.
हा ना? दरवाजा उघडायला हो टाइम का लावला तो?
मी तिकडे बाथरूमला गेले होते ना.
असं आहे का?
हा मला काय आता मला माहिती नव्हतं तुम्ही येणार आहे म्हणून.
हा
हा बरे झाले बाई लवकरच आले. मला वाटलं कोणी आलं का, मी घाबरून गेले होते ना.
बर बर चल जाऊ का मग? असं नाही नाही मीच होतो कवाचा आवाज देत होतो मी तुला, पण तुला लक्षात नाही.
हा हा मी पण गेले ना घाबरून. आहो काय करता, जा येऊ.
हा बर बर चालेल, येऊ का मग?
हा हा मला फोन करा मग.
हा हा
हा हा हा हा हा ठीक आहे ठीक आहे.
हा हा घे लावून घे आतून.
वाचले याला तर काय म्हणा. अरे अरे आता तुझा, अरे ते आले के त्यांना परत पाठवलं ना रे.
येऊ राहिलं का परत?
मी गेले ते आता त्यांना कसं होतं रे.
परत येणार आहे का?
आता हा येणार आहे.
मी जाऊ.
मी कसं आहे लय वैताग यार. अरे हळूच जरा थांब, हळूच हळूच थांब तिथंच. थांब थांब
कोण नाही नाही.
लवकर लवकर लवकर. वैताग.